नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. त्यावेळेस आपल्याला पार्थ काव्याला म्हणतो की तुम्ही माझ्यासाठी श्रीखंड बनवावं, मला डब्बा घेऊन यावं अशी माझी कधीच अपेक्षा नव्हती आणि हे तुम्ही संपूर्ण आयुष्यभर नाही करणार आहात. मी आता तुम्हाला डिवोर्स देतोय, माझा रुसवा घालवण्यासाठी तुम्ही हे सगळं करताय आणि पण असं काहीही करू नका. हे डिवोर्स पेपरवर मी सही केलेली आहे आणि तुम्ही सुद्धा करा सही, आपण मोकळे होऊया. तर आता डिनरसाठी आलेल्या काव्य आणि पार्थमध्ये हे संवाद झाल्यानंतर जे आहे ते काव्याला मोठाच धक्का बसतो मित्रांनो. पार्थला बोलते मी डिवोर्स नकोय मला, पार्थ मला त्या ठिकाणी डिवोर्स पेपर घेऊन आले असतो पार्थ आणि काव्याला सही करायला सांगतो. ते दुसरीकडे आता नंदिनी आणि जीवा सुद्धा आता डिनरसाठी बाहेर गेलेले असतात मित्रांनो. तर मित्रांनो, आता नंदिनी सुद्धा जीवाला म्हणते की आपल्या प्रेमाचा अंत इथेच होणार आहे. खरं तर आपली कधीच प्रेम कहाणी खुलली नसते, आपण एकमेकांना ओळखतही नव्हतो आणि याचमुळे आपण एकत्र राहू शकत नाही. आता नंदिनी डिवोर्स पेपर जीवाला देते आणि सही करायला लावते. आता मित्रांनो, पुढे काय होईल हे सगळं पाहणं रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का, मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.